शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी आंब्याचं हे झाड पाहायला आलेलो आहे. ओरिजिनल हापूस व्हरायटी आहे मित्रांनो. या ठिकाणी फळं किती प्रमाणात लागलेले आहेत बघू शकता. ओरिजिनल हापूस आहे. पण मित्रांनो, तुम्हाला आज मी माहिती कशाबद्दल देणार आहे, तर आंब्याचं हार्वेस्टिंग करत असताना ज्यावेळी आपण आंब्याची काढणी करत असतो तेव्हा आपल्याला निश्चित त्याचं प्रमाण समजत नाही आणि आपण चुकीच्या वेळी त्याची काढणी करतो किंवा एखादं फळ पिकून खाली पडलेलं असतं त्याच्यावरून आपण समजतो की आपल्या झाडाला पाड लागलेला आहे आणि तिथून पुढे आपण त्याची फळं काढायला सुरुवात करतो. पण ही अतिशय चुकीची पद्धत आहे मित्रांनो. तर ही शास्त्रीय पद्धत याच्यामधली काय आहे ती मी आज तुम्हाला सांगणार आहे. ही शास्त्रीय पद्धत काय आहे तर जवळ आहे मित्रांनो, हे बघू शकता या ठिकाणी फळं लागलेली आहेत. आता या फळांमध्ये काय होतं मित्रांनो, एक आकारमानामध्ये आल्यानंतर फळं बदल होतो. ह्याच्यावरची जी लव आहे, हिरवीगार लव आहे, ती हिरवीगार लव जाऊन ही पाहू शकता तुम्ही, ही जाते आणि थोडीशी अशी फिकट हिरवी अशी लव येते. आणि हा जो देठापाशी आहे तो देठापाशी जो उंचवता दिसतोय तुम्हाला, हा देठापासला उंचवता मित्रांनो या ठिकाणी खड्डा पडला जातो. या देठापाशी खड्डा पडतो आणि टोच त्याची आहे ना, जी टोच ही बघू शकता, ही टोच सुद्धा आतमध्ये दबली जाते आणि या देठापाशी खड्डा पडतो. अशा पद्धतीने देठापाशी खड्डा पडल्यानंतर मित्रांनो आपण आंब्याची हार्वेस्टिंग करायची. आता हार्वेस्टिंग काढणी करत असताना आपल्याला फळ जर जास्त दिवस टिकवायचं असेल तर देठापासून न काढता थोडासा देठ ठेवून आपण त्याची जर काढणी केली तर जास्त दिवस आपण ते फळ टिकवू शकतो. मित्रांनो, उन्हामुळे काय होतं, जे उन्हाच्या बाजूला फळं असतात त्या फळांवर लाल चट्टे दिसतात, तो फळ लालसर उठायला लागतं, त्यामुळे आपल्याला वाटतं ते फळ पिकत आलेलं आहे, पण असं नसतं, ते उन्हाच्यामुळे त्याला सनबर्निंग झालेलं असतं, त्याच्यामुळे ते फळ तसं दिसतं. तर मित्रांनो, आता जशी माहिती सांगितलेली आहे तशा पद्धतीनं तुम्ही जर आंब्याचं हार्वेस्टिंग केलं शास्त्रशुद्ध पद्धतीनं तर तो निश्चितच तुम्ही चांगला पक्वतेचा आंबा तुम्ही तुमच्या झाडावरून काढू शकता. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.